आणि
आणि आम्हाला असे लय भरपूर जणांनी नावं ठेवलीत, पण आम्ही काय त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. आमचं आमचं चालू होतं. आमच्या मुलीला सुद्धा का आम्ही म्हणलं होतं की ये तू, तर नको म्हणायला लागली, लोकं सगळी नावं ठेवायला लागली.
घरी येऊन मला
ह्यानी म्हणलं नको, मुलगी म्हणल्यावर पुढं तिच्या भविष्याचा विचार करावा लागतंय. आम्हाला घरी येऊन म्हणलेत की तुम्ही असं असं आहे म्हणून. आता ते म्हणून पण मी सांगाले असं असं म्हटले म्हणून मी तुम्हाला लय त्रास दिला लोकांनी आम्हाला.
मला असं म्हणजे बोलत नव्हती कोण, हिला घरी येऊन त्रास देते, पण मला त्याच्यावर ॲक्शन घेता येते, पण दुर्लक्ष करायचं. मला लय इतकं घाण बोललेत, मला आता सोशल मीडियावर सांगू वाटत नाही.
आम्हाला म्हणले आम्हाला बाहेर काढतो, मला भावकीत नाही, लय बोललेत, पण आम्ही लक्ष दिलं नाही त्यांच्याकडं. आमच्या गावात थोडं मोठा धीर आहे, त्या धीराला जाऊन सांगितलं त्यांनी असं असं करणार आहे मी, तू सांग त्याला. मग ह्यांनी म्हणलं मला सा- त्यांनी आमच्या भावान म्हणजे ह्यांच्या धीरांनी माझ्या धीरांनी सांगितलं की तू असं असं का करायला लागलाय तर. मग ती म्हणली माझा सपोर्ट आहे तुला, कर. आमची थोरली जाऊ पुन्हा धीर ही सगळी म्हणली, पुन्हा इथलं मधला धीर म्हणला तुम्हाला आवडतंय ना तुमचं तुम्ही करा, आम्ही तुमच्या मागं पाठीशी उभे खंबीरपणे उभे, लोकांच कशाला ऐकताय तुम्ही म्हणला. ती काय एकटा मालक आहे काय म्हणलं तुम्हाला भावकीतनं बाहेर काढायला, आम्ही आहे ना तुम्हाला. मग सगळ्यांनी सपोर्ट आम्हाला केल्यामुळे एकदम आमच्या भावा धीरांनी, त्यामुळे आम्हाला जरा आधार पोचला.
पण मी डॅशिंगमध्ये का होतं, तर मला भावाचा घरच्याचा सगळ्या सपोर्ट होता. तुला जे आवडेल ते कर, फक्त लोकांना आवडू नये असं काय करू नको, लोकांचं म्हणजे वाईट काय असं बोल, कारण आमच्या रक्तातच नाही ते तसं वाईट बोलणं वाईट वागणं.
पण आम्ही त्या व्हिडिओमध्ये काय अ, वाईट बोलतच नाही आणि कोणाला काही म्हणत बी नाही ना.
आम्ही नवरा बायको आहे.
आमचा आम्ही नवरा बायकोच आहे ना, दुसरं कोण नाही ना. त्यामुळं आम्ही अ, लोकाचे लोकांचं मनावर घ्यायचं सोडूनच दिलं.